फुलझाडांच्या संवर्धनाचा संदेश देत कल्याणातील 10 सायकलवीरांची सह्याद्री स्वारी. निसर्गाचा अविभाज्य घटक असलेल्या फुलझाडांचे जतन आणि संवर्धन करण्याचा संदेश देण्यासाठी कल्याणमधील 10 सायकलवीरांनी सह्याद्रीच्या दिशेने अनोख्या मोहिमेला सुरुवात केली आहे. यामध्ये डॉक्टर, उद्योजक, वकील आणि IT तज्ज्ञाचा समावेश असून महाराष्ट्राची फ्लॉवर व्हॅली म्हणून ओळखत असलेल्या कास पठारासह निसर्गरम्य स्थळांना भेट देत ते 1000 किलोमीटरचा सायकल प्रवास पूर्ण करणार आहे. कल्याणातील बाईक पोर्ट सायकलिंग ग्रुप गेल्या 5 वर्षापासून सामाजिक संदेश व पर्यावरण संवर्धनासाठी सायकल मोहिमा आयोजित करत आहे. यावर्षी त्यांनी फुलझाडांच्या संवर्धनाचा संदेश देण्याचा संकल्प केला आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतीक अविनाश गरवारे. मी बाईकपोर्ट सायकलिंग ग्रुपचा सदस्य आहे. बायकलिंग आम्ही म्हणजे बाईकपोर्ट सायकलिंग ग्रुप ही दरवर्षी ॲन्युअल राईड ऑर्गनाईज करते. यावर्षी हे 6वं वर्ष आहे. ही 6वी राईड आहे. आम्ही 11 सायकलिस्ट सह्याद्रीच्या आसपासचा परिसर एक्सप्लोअर करायला निघालो. कल्याण, माळशेज, नारायणगाव, जेजुरी, फलटण, सातारा, महाबळेश्वर, कासपठार, मुळशी, लोणावळा आणि कल्याण असा आमचा रूट असणार आहे. आम्ही साधारण 1000 किलोमीटर सायकलिंग करणार आहोत. बाईकपोर्ट सायकलिंग ग्रुपचं जे ॲन्युअल राईड असते त्या प्रत्येक ॲन्युअल राईडमध्ये आम्ही एक सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न करत असतो. यावर्षी आम्ही फुलझाडे लावा, वाढवा आणि जगवा असा एक संदेश देत आहोत. फुलं आपल्या परिसरासाठी फार महत्त्वाची आहेत. फुलांपासून आपला परिसराचं जे सौंदर्य आहे ते वाढतं. काही फुलं खूप छान सुगंध देतात, काही फुलांपासून आपल्याला फळं मिळतात. फुलांमध्ये काही फुलं ही औषधी गुणधर्म असतात. असे फुलांचे फार अनेक फायदे आहेत. त्याचप्रमाणे आपले जे वृक्ष आहेत, पारंपरिक वृक्ष आहेत, जसे वड, पिंपळ, चिंच, हे पण आपण जपले पाहिजेत, वाढवले पाहिजेत. आजकालच्या वाढत्या शहरीकरणामुळे हे वृक्ष कमी होत चालले आहेत. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग, त्याच्यानंतर पूर, ऋतुचक्रातले जे बदल होत आहेत, अशा समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे असा एक संदेश घेऊन आणि आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आम्ही आमचं राईड सुरू करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.